केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, टूथब्रश, शेव्हिंग क्रीम याच्यावर आधी 18% GST होता, तो आता 5% असेल. लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ, ड्रायफ्रुट्स ज्याच्यावर 12% होता, आता 5% असेल. पनीरवर आधी 5% GST होता, जो आता 0 करण्यात आलाय. पॅकेज नमकीन आणि भुजियावर आधी 12% GST होता, तो आता 5% असेल. भांडी, शिवण यंत्र आणि त्याचे भाग याच्यावर 12% होता, तो 5% असेल. बाळांसाठीच्या बाटल्या, नॅपकिन आणि डायपर्सवर 12% GST वरून आता 5% करण्यात आलाय. शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी सुद्धा दिलासा समजला जातोय. यात ट्रॅक्टर टायर आणि त्याचे भाग याच्यावर 18% आधी GST होता, तो आता 5% असेल. तर ट्रॅक्टरवर आधी 12% GST होता, तो 5% असेल. ठराविक जैव कीटकनाशक, सूक्ष्म पोषक द्रव्य यांच्यावर आधी 12% GST होता, तो आता 5%च आकारला जाईल. ठिबक सिंचन प्रणाली आणि स्प्रिंकलरवर आधी 12% होता, तो आता 5% असेल. कृषी बागायती आणि वनीकरणासाठी जी यंत्र आहेत, म्हणजे जमीन तयार करणं, पेरणी आणि कापणीसाठी जी यंत्र वापरली जातात, त्याच्यावर आधी 12% GST होता, तो आता 5% असेल. आरोग्य क्षेत्राला सुद्धा आता दिलासा मिळणार आहे. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विमावर आधी 18% GST होता, तो आता 0 असेल. तापमापक म्हणजेच थर्मामीटर आधी 12% GST वरून 5 टक्क्यांवर आलाय. वैद्यकीय दर्जाचे ऑक्सिजन 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर, सर्व निदान किट्स हे सुद्धा 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रिप्स याच्यावर 12 टक्क्यांवरून आता 5% GST आकारला जाईल. चष्मे ज्याच्यावर आधी 12% GST होता, तो आता 5% असेल. अनेक वस्तूंसोबत वाहनं सुद्धा आता स्वस्त झाली आहेत. Petrol, LPG, CNG hybrid car म्हणजेच 1200 CC आणि 4000 मिमी पर्यंत ज्याच्यावर आधी 28% GST होता, त्यावर आता 18% असेल. डिझेल हायब्रिड कार म्हणजेच 1500 CC आणि 4000 मिमी पर्यंतच्या होत्या, त्याच्यावर आता 28% ऐवजी 18% GST. तीन चाकी वाहनांवर 28 टक्क्यावरून तो GST सुद्धा 18 टक्क्यावर आलाय. तर मोटारसायकल म्हणजेच 350 CC पर्यंतच्या त्याच्यावर सुद्धा 28 टक्क्यांऐवजी आता 18 टक्केच GST आकारला जाईल. मालवाहू मोटर वाहनांवरचा GST 28 टक्क्यांवरून 18 टक्क्यांवर आलाय. आता शिक्षण सुद्धा आपल्याला परवडणार आहे. नकाशे, चार्ट्स, ग्लोब यांच्यावर आता 0% GST असेल, जो आधी 12% होता. पेन्सिल, शार्पनर, खडू, रंगीत पेन्सिल याच्यावर सुद्धा 12 टक्क्यांऐवजी आता 0% GST आकारला जाईल. वह्या, नोट्सबुक यांच्यावर सुद्धा 12 टक्क्यांवरून आता 0% GST असेल. तर रबरवर सुद्धा 0 GST आकारला जाईल, जो आधी 5% होता. इलेक्ट्रॉनिक उपकरणं किंवा घरांसाठी सुद्धा आता दिलाशाची बातमी आहे. एअर कंडिशनर, TV जे 32 इंचापेक्षा जास्त आहेत, LED आणि LCD, त्याच्यावर 28% आधी GST होता, जो आता 18% असेल. सिमेंट सुद्धा 28 टक्क्यांवरून 18 टक्क्यांवर आलंय. मॉनिटर्स आणि प्रोजेक्टर, डिशवॉशिंग मशीन याच्यावर सुद्धा आधी 28% GST आकारला जायचा, जो आता 18% असेल.